आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. परंडा शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये दोनशे सहावा शौर्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी बौद्ध बांधव व स्त्रिया यांच्या उपस्थितीमध्ये डी बी ए समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, बिभीषण खुणे, दिलीप परिहार, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, रत्नमाला निकाळजे, आनंद देडगे, महावीर बनसोडे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला व विजयस्तंभाच्या प्रतिमेला पुष्पहार घालून मेणबत्ती पेटवून बुद्धवंदना करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यावेळी कार्यक्रमास आलेल्या भीमसैनिक व महिला वर्गांना भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या इतिहासाला उजाळा देऊन माहिती सांगण्यात आली. यावेळी अमर गायकवाड, युवराज कसबे, शिवाजी सोनवणे, आजीनाथ ओहळ, संदीपान कांबळे, भीमराव शिंदे, नागेश थोरात, आरती बनसोडे, प्राची बनसोडे, सुषमा बनसोडे, संगीता बनसोडे, लक्ष्मी जाधव, मंगल चव्हाण, आशा गव्हाणे इत्यादी महिला पुरुष वर्ग उपस्थित होता. प्रतिनिधी हनुमंत मस्तूत, परंडा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.